हे बघा मंडळी, याची झोपायची पद्धत बघा. हा असं पाहिजेच त्याला आधार पाहिजे. म्हणजे आपण माणसंच नाही झोपत, प्राणी पण असे झोपतात बघा. म्हणजे एकेकाला सवय असते ना अंगावर हात टाकून. माझा साई तर साईच्या बाजूला कोण झोपूच शकत नाही. त्याचे पाय ना म्हणजे लोळतो खूप, पाय कधी छातीवर कधी तोंडावर असे असतात. तसं याला असं लागतं. टांगे काय टांगे पलटी घोडे सवार. झोपा टिकली कुठे आहे? आज एकदम फ्रेश मध्ये झोपलाय तो, मोड मध्ये. गाईच खाल खाली भांडणं चाललेली आहेत बिल्डिंगच्या खाली तिकडे रोडवर, पण मामाचं शूट करते दादा. मंडळी इथं चहा ठेवलाय कोरा आणि नाश्त्यासाठी पोहे बनवले मुलांसाठी. ह्याच्यात काहीच नाही, जिरं मोहरी शेंगदाणे पहिले मी भाजून घेतले आणि फ्राय करून घेतले बघा. भाजून घेतले म्हणजे तेलात फ्राय करून घेतले, म्हणजे कसे कुरकुरीत राहतात ना त्याच्यासाठी. आणि मी एक खाते त्या, आणि मी चहा आणि चपाती खाते. चपाती ठेवले ते. आणि मग साफसफाईला लावूया आपण. त्याला पोहे देते, चहाला उकळी पण आली आणि त्याला आता पोहे देते नाश्त्याला पहिले. दादा ये. माझी चहा झाली आणि चहाचा कप घेते आता आणि चहा घेते बाबा पहिले गरम गरम. मी काही गाळणी वगैरे वापरत नाही. एक चपाती, हा माझा नाश्ता. ओके गाईज, तर नाश्ता करायला या, नंतर मग साफसफाई करायला पण मदत करायला पण या मला.
तर आज मस्तपैकी कमरतोड एकदम बोलतात ना साफसफाई करायची. तर सगळं नाश्ता वगैरे झालं होतं मुलांना वगैरे, म्हणजे कसं मुलांचं एकदा झालं ना की स्वयंपाक काय पटकन होतो. तर मिस्टरांनी मच्छी घेऊन आले होते जेव्हा इस्त आता पुढे दाखवलंच मी, पण इस्त्रीचे कपडे घेऊन गेले होते तेव्हाच मच्छी घेऊन आले होते. तर ती फ्रीजमध्ये ठेवली होती. आता कसं मी आवाज देते ना पहिला तुम्हाला, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर फॅन वगैरे आता गरमीतनं बघा, आणि रोडच्या बाजूलाच घर आहे माझं, म्हणजे कसं धूळ वगैरे भरपूरच येते. तर फॅन वगैरे साफ करून घेते. जेवढे फॅन साफ राहतील आता तेवढे आपल्याला हवा पण चांगली लागेल ना. आता कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर थंडीच्या दिवसात काय हे होऊन जातं, पण आता कसं आठवड्यातनं तीन वेळा तरी फॅन साफ करायलाच पाहिजे. तर भिंती वगैरे सगळं लगेच पटापट त्याच्याबरोबर जाळी म्हणजे जाळ्या वगैरे आहेत ना त्या लगेच साफ करून घेते. आणि आता कलर काढायला पण झालेला आहे, कारण खराब झाला आहे. नशीब तेव्हा मिस्टर बोलले बोलत होते की पूर्ण घराला आपण व्हाईट कलर करून घेऊया, तर व्हाईटचा पूर्ण माझ्या घराला रेडच झाला असता धुळीने आणि मुलं काही कमी हे करतात, हे हात ह्याचे हात त्याचे हात असे लागतातच शेवटी. मुलांचं लहान म्हणजे मुलं घरात असली की मुलं काय आपले पण हात वगैरे लागतातच असे भिंतींना की लगेच डाग पडले जातात असं आहे. आणि सारख्या धुवून धुवून तरी ते फिनिशिंग जसं आहे तसं राहू शकत नाही ना, तर त्याच्यासाठी फक्त एक ओला कपडा फिरून घेते असं मी. त्याच्यामध्ये पण तुम्हाला माहिती आहे शॅम्पू वगैरे मिक्स करायचं आणि भिंती पुसून घ्यायच्या आणि जाळ्या पण होतात लगेच पटापट अशा. तर आज विचार म्हणजे ठरवलंच होतं की आज काय पण होऊ दे सगळं साफ करून लादी वगैरे धुवून घ्यायचीच, कारण गरमी वाढली त्याच्यासाठी. तर टेबलच्या पाठी पण मग कचरा वगैरे पडलेला होता, तर तो वगैरे सा म्हणजे तो पण साफ करून घेतला हाताबरोबर. म्हणजे कसं लादी धुताना तो कचरा मग त्याच्यामध्ये आला की मग परत अजून डबल ताप, त्याच्यापेक्षा बोलले की चला पहिलंच आपलं हे करून घ्यावं, सगळं साफ करून घ्यावं म्हणजे कसं. आणि आता कधी कधी असं वाटतं की सगळ्या वस्तू आहेत ना खाली करावं आणि घर एकदम पूर्ण मोकळं ठेवा. मग मोकळं ठेवलं तर मग सामान कुठे ठेवणार, आपले कपडे भांडी मुलांचं साहित्य वगैरे हे सगळं कुठे ठेवणार, अंथरुणं वगैरे आपले असं आहे. तर त्याच्यासाठी आपले थोडं तरी सामान पाहिजे, कपाट वगैरे हे त्या गोष्टी आहेत ना त्या पाहिजेतच. तर बघा आता धूळ बघा किती निघाली आहे ती धूळ, अशी एवढी धूळ निघाली आहे फॅनची, घरातनं म्हणजे ज्या भिंती वगैरे वरतून सगळं जे काढलं मी तर त्याची एवढी घाण म्हणजे निघाली आहे. तर याच्याने पण कसं आपण जेवढ्या घरात म्हणजे जेवढी हे राहते तेवढी गरमी अजून पैदा होते असं आहे. जसं बघा एकटं माणूस बसलं की कसं शांत वाटतं आणि चार माणसं एकत्र आले की कसं बघा आपली जी हीट असते म्हणजे गरमी, त्याच्याने गरमी पैदा होते असं आहे. आणि आता सारखं गरमी गरमी करते, तेवढी गरमी वाढली म्हणून सारखी गरमी गरमी करते. तर त्यांच्या बॅट वगैरे होत्या ना तर त्या टेबल खाली ते ठेवून दिल्या मी. आणि नंतर मग बाकीचं मी थोडंसं साफसफाई केली, पण बाकी टी व्ही वगैरे सगळं नंतर पुसून काढलं आणि त्याच्यानंतर मग लादी वगैरे आपण नंतर धुवून घेऊया.
तर मंडळी सकाळचं पाणी येतं ना तर काय करते असे तांबे वगैरे सगळं भरून ठेवते मी, म्हणजे कसं मला नंतरला उपयोगीला येते ना तांदूळ डाळ वगैरे भिजवून ठेवण्यासाठी. आणि किंवा आता मी शेगडी घासून घेते तर त्याच्यासाठी पण मला उपयोगी पडतील असे. ते पाणी आलं ना सकाळी की मी असं भरून ठेवते, असं तर उपयोगी येतं मला. तर हे आज चहा ओतू गेला होता, ह्या शेगड्यांचा असाच प्रॉब्लेम आहे, हे आतून हे असतात ना असा प्रॉब्लेम आहे. हे तांबे तिकडे ठेवून देते मी. ह्या शेगड्यांचा हाच प्रॉब्लेम म्हणजे कसं हे आता मला घासून काढावं लागेल जोर जोर देऊन.
आजकाल दुकानात कमी जायला लागले मी, थोडा ऑर्डर पण हे झालं त्याच्यासाठी. म्हटलं की चला थोडी छोटी मोठी आपली घरातली कामं असतात ती करून घ्यावी. दोन हे केले, हे बघा हा साईडने हे घासून काढते काच आणि इससे करते, निघताना मुश्किल आहे या साईडने. जो वॉलपेपर लावला होता ना तो काढला मी, ते काय झालं माझ्याकडून फाटला गेला तो, तो इथेच फाटला होता, मग ते बरं नाही वाटत होतं, मग चला म्हणजे काढूनच टाकावा. बघा हे असे मला पाणी उपयोगाला येतात असे. हा इथला वॉलपेपर ठेवलाय, म्हणजे तेलकट वगैरे उडतं ना ते सगळं, म्हणजे तरी वगैरे आपली तर त्याच्यावर जाते ना. घासलं की एकदम भारीच दिसतं. काय करते, माझं किचन क्लीन झालं ना की किचनमधली लादी आहे ना ती पण धुवून काढते लगेच रोजच्या रोज. किचन छोटं आहे ना त्याच्यामुळे मला बरं वाटतं, म्हणजे कसं होऊन जातं माझं ते आहे ना.
अति गाई संकटात. आणि वीस रुपयाच्या वायपरने माझं काम एकदम बोलतात ना एकदम खूप आसान केलं. म्हणजे कपडा वगैरे असं वापरला नाही किचनमध्ये, पटकन एक मारला की काम फते, एकदम किचन एकदम सुक्कं एकदम होऊन जातं मस्त, दोन मिनिटात सुकून जातं असं आहे. कपड्याने कसं पुसत गेलो तरी कसं राहतच ना असं आहे. किचनची लादी धुण्यासाठी मी काय वापरते तर जे हे भेटतात ना आपले, हे बघा कुठे गेलं, किचनची लादी धुण्यासाठी हे कम्फर्ट वापरते. आणि किचन तर काय छोटंच आहे आपलं, पण पूर्ण घर हे करण्यासाठी पण हेच वापरते. एकदम मस्तपैकी स्मेल येतो दिवसभर असा. बाथरूम वगैरे हे काय करायचं, बॉटलमध्ये भरून ठेवायचं. मागे खूप महिन्यांपूर्वी असा व्हिडिओ बनवला होता, मा बॉटलमध्ये भरून ठेवायचं, पाणी ॲड करायचं, बेसिन बेसिन असतं ना आपलं, त्याच्यामध्ये थोडं थोडं भांडी वगैरे घासून झाली ना की ॲड करायचं. आता मी दाखवते तुम्हाला. तर हे एवढं पॉकेट घेत नाही मी, थोडंसं असं घेते. आणि हा माझा ब्रश, पूर्ण असं काही साबण वगैरे टाकत नाही, कारण दिवसातनं मी दोनदा असे धुते, एकदा रात्री आणि एकदा सकाळचे. हे बघा, हे असं पूर्ण पाणी ओतून घेते, पूर्ण खाली मी करून घेतलेलं आहे ते. एवढा स्मेल भारी येतो ना, भारीच वाटतं एकदम. लादी पण ह्याच्यानेच पुसते मी, पाणी सगळं तिकडे खाली निघून जातं. आणि आता इकडची लादी दाखवते तुम्हाला. तर घरातली म्हणजे सगळी लादी पुसण्यासाठी हे घेते किंवा शॅम्पू पण घेते. तर आता बघा, हे बघा, हे पाणी मी असं सगळं मारून घेतलंय आणि सांगते तुम्हाला. जेव्हा म्हणजे आता उन्हाळा आहे ना, तर मी बेड वगैरे सगळं काढून टाकलं, रूम पूर्ण मोकळा केला आणि सगळं झाडून घेतलं आणि आता लादी धुवून घेते. तर बघा तुम्ही एकदा ट्राय करून, स्मेल एवढा भारी येतो ना, खूपच छान येतो. आणि लादी धुवून काढायची म्हणजे लादी धुण्यात आणि आपण पुसून काढण्यात जो फरक असतो ना, तो तेव्हाच समजतो जेव्हा आपण करतो तेव्हा. आणि माझ्याकडे कसं पाणी बाहेर जायला कसं मी जागा करून घेतलेली आहे ना, त्यामुळे काय मला वाटत नाही असं आता पाणी भरून काढा असं. चला आपण लादी धुवून काढूया आता.
आता ह्याच्या भिंतीवर मारली तरी काय नाही, तर भिंत भिंत आपल्या छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. कोपरे कोपरे फ्रेश एकदम होऊन जातात आणि छान वाटतं एकदम. तर मंडळी बघा एकदम चकाचक केलं आता घर आणि पडदे लावून घेतलेत, ऊन येते. आणि बघा हा रूम तर झाला, आता हा बाहेरचा रूम करते साफ की एकदम फ्रेश वाटतं मला, एकदम फ्रेश वाटतं. कारण कसं आहे माहिती आहे, एकदम फ्रेश वाटतं मला. आणि कसं आहे माहिती आहे, आता घामाघूम झाली आणि अवतार पण बिघडलेला आहे, पण जे काम करून आपल्याला समाधान मिळतं ना, आणि घर एकदम प्रसन्न राहतं, एकदम छान वाटतं, एकदम एकदम फ्रेश वाटतं. लादी धुण्यात बघा तुम्ही, लादी आपण धुवून काढ काढण्यात म्हणजे खराट्याने, आणि रोजचं आपण काही लादी पुसतोच, मी पण त्यातलीच आहे की रोज लादी पुसून काढते. पण पहिलं माझं जे म्हणजे रुटीन होतं ना, जे आठवड्यातनं दोनदा तीनदा मी पूर्ण घर एकदम खराट्याने स्वच्छ धुवून काढायचे, त्या सगळ्या गोष्टी बोलतात ना त्या कामाच्या धावपळीत अशा राहून गेल्यात ना की एकदम मला पण कधी कधी असं डोक्यावर भार येतो की आपलं म्हणजे पहिलं रुटीन कसं होतं आणि आत्ता धावपळीचं जे चाललं आहे, दुकानात जाणं, आता तर मी आजारी असल्यापासून दुकानात जात नाही, पण तरी पण मग आता आराम करायचा, आता जरा बरं वाटतंय, मिस्टर खाली गेले तोपर्यंत मी हे करून घेतलं, कारण मला पण कसं थोडंसं हे होतं ना त्याच्यामुळे, कारण आता थोडा विकनेस जाणवतोय आणि आता मला फ्रेश वाटतंय. पण चला म्हणलं की नाही आज मी करणार म्हणजे करणारच, लादी धुवून काढणारच. तर आता हे मिस्टर येईपर्यंत सगळे रूमचे आता मी लादी धुवून काढ, आता एक रूम झाला, किचन धुतला, आतला रूम आणि हा बाहेरचा हॉल आता धुवून काढणार आणि मस्तपैकी फ्रेश परत एकदा आंघोळ करणार, कारण आता गरमीचे दिवस चालू आहेत. <laughs> आता मिस्टर सामान घेऊन आले, तांदळाचं पीठ, हा तांदळाचं पीठ आणि हो बाबा आता तुम्हाला
म्हणजे जे लागणार होतं ते त्या किराणा माल नाही भरलेला. चल मला चौदा रुपये दे लगेच आणि सॅम्पल बनवून ठेव.
हा आणि काय सॅम्पल बनवून ठेवू. ओके
ठाण्याला जायचं सॅम्पल घेऊन चौदा.
हम्म चौदा रुपये नको, दरवाजा उघडून जातो ते.
अरे हा दे दे दे.
चला चौदा रुपये देते मी. हे चौदा रुपये.
बरोबर आहेत का?
हम्म कांदा भजी आणाल काय मला?
आता काही नाही, चान्सच नाही. दादाला सांग.
जा रे दरवाजाला. माऊ काय पाहिजे? काय पाहिजे माऊला? आमच्या टिकली लावले. हा खायला पाहिजे, खायला पाहिजे. हा माऊ काय पाहिजे? खायला पाहिजे. हा माऊ, माऊचा पेट फूड बदललेला आम्ही थोडं, कारण ते विस्कस खाऊन तो दमला आणि दोन दिवस झाले खातच नव्हता. मग हे चेंज केलं आम्ही दुसरं, कारण तो कसा त्या दिवशी त्यांनी दोन म्हणजे दोन प्लेटमध्ये टाकलं, त्याने विस्कस खाल्लाच नाही. तर हे आवडीने खातो, जरा नवीन फ्लेवरचं आणलेलं आहे. है ना हो? हा माऊ, माऊला आधी धुतले, कसं वाटतंय तुला? फ्रेश वाटतंय का माऊ? माऊ माऊ बघा कसं माऊ खातोय. ए माऊ, तू लडकी आहेस टिकली लावायला माऊ? माऊ गाईच खाल खाली भांडणं चाललेली आहेत बिल्डिंगच्या खाली तिकडे रोडवर, पण माऊचं शूट करते. दादा भांडणांचा आवाज येतोय बघ. ते बघा तिकडे विस्केस पडलंय, पण ते माऊ खातच नाहीये. असा माऊ नाटकी करतो. माऊची लय नाटकी चाललेली आहेत आजकाल. आणि बिचाऱ्याला जरा हे पण होतं ना, कारण उड्या उड्या मारून दमला होता. आहे ना माऊ? माऊ भाई चलो गुड नाईट बोल. गुड नाईट का गुड मॉर्निंग? Good morning. हे बघा ऊन येतंय. गुड मॉर्निंग आहे, गुड मॉर्निंग. हे बघा मंडळी, इथं मच्छी घेऊन आलेत आणि ऑफिसला निघून गेले. तर ही मांदेली माझी फेवरेट आणलेली आहे आणि याच्यामध्ये आहे काय याला बोलतात, अरे बापरे, बोंबील आणले. मला वाटलं दुसरी मच्छी आहे, मी काय पाहिलीच नव्हती. बोंबील आणलेले आहेत, गडगटे बोंबील आणि मांदेली.